विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपण आज पाहणार आहोत की कॅबिनेट मिनिस्टर जे नवीन आपलं जे मंत्रिमंडळ तयार झालेलं आहे तर त्या मंत्रिमंडळाबद्दल आपल्याला पाहायचं आहे कॅबिनेट मिनिस्टर. परंतु त्या अगोदर आपण त्याच्या मागच्या कन्सेप्ट पण बघून, आपलं लेक्चर फक्त फॅक्टवर नसतंय तर त्यामध्ये कन्सेप्ट पण लपलेले असतात की कॅबिनेट म्हणजे काय वगैरे, मंत्रिमंडळामध्ये कोणकोणते मंत्री आहेत, मग या वर्षीचं कॅबिनेट कसं आहे ज्यामध्ये पंतप्रधान आहेत, पंतप्रधानाला धरून किती कॅबिनेट मंत्री आहेत वगैरे, ह्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला बघायचे आहेत. तर ज्यावरती आगामी परीक्षेमध्ये कुठल्याही परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो, फॅक्च्युअल येऊ शकतो किंवा कन्सेप्च्युअल, तर कसाही प्रश्न आला तर आपल्याला सोडवता आला पाहिजे. तर हे या लेक्चरचा आजच्या लेक्चरच्या मागचं उद्दिष्ट आहे. तर मग कॅबिनेट मिनिस्टर, कॅबिनेट मिनिस्टर म्हणजेच कॅबिनेट मंत्री हे किती असावेत वगैरे, तर याची कॅबिनेट जे मंत्री आहेत याची एक मर्यादा घालून दिलेली आहे. मग कॅबिनेट हा शब्द आपल्या घटनेमध्ये आहे की नाही, तर घटनेच्या कोणत्या कलमामध्ये आहे, तर हे पण आपल्याला बघायचंय. तर लेक्चर शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होतील आणि आगामी परीक्षेमध्ये यामधून प्रश्न येणार म्हणजे येणार. ज्यांना चालू घडामोडीची बॅच जॉईन करायची तर त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तुम्हाला चालू घडामोडीच्या बॅचची लिंक दिलेली आहे, जिथे सगळे लेक्चर डिटेल असतील, पी डी एफ स्वरूपात तुम्हाला त्या ठिकाणी नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील, हस्तलिखित नोट्स आहेत तर त्या प्रोव्हाइड केल्या जातील. टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप लिंक सगळं तुम्हाला तिथे डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर कॅबिनेट मिनिस्टर जे आहेत तर मग याच्या मागच्या कन्सेप्ट काय बघू आपण, तर कन्सेप्ट बघूया. बघा, युनियन काउन्सिल ऑफ मिनिस्टर म्हणजे केंद्रीय जे मंत्रिमंडळ आहे तर हे मंत्रिमंडळ तयार झालेलं आहे नवीन लोकसभेच्या निवडणुकीनंतर. लोकसभा निवडणूक कितवी झालेली आहे तर अठरावी लोकसभा. एकाच लेक्चरमध्ये बरेचसे आपण डाटा कव्हर करतो आणि प्रश्न येणार म्हणजे येणारच. तर अठरावी लोकसभा आहे. स्वातंत्र्यानंतर पहिली लोकसभा कधी झाली होती? एकोणीसशे बावन्न मध्ये पहिली लोकसभा इलेक्शन झाली होती. आणि आता जी सध्याची लोकसं लोकसभा इलेक्शन झाली तर ही कितवी आहे तर अठरावी लोकसभा आहे. तर अठरावी लोकसभा आता नुकतीच त्याचं इलेक्शन झालेलं आहे. सगळ्यात हायेस्ट जागा कोणाला आले तर दोनशे चाळीस या बी जे पी पक्षाला आलेल्या आहेत, परंतु दोनशे बहात्तरची गरज असते. तर दोनशे बहात्तर हे साधं बहुमत आहे. साधं बहुमत मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं मी, पाचशे त्रेचाळीस भागिले दोन अधिक एक is equal to दोनशे बहात्तर होतं. याचं कॅल्क्युलेशन केल्यानंतर म्हणजे दोनशे बहात्तर जर खासदार तुमच्याकडे असतील तर तुम्ही सुद्धा पंतप्रधान होऊ शकता. याला सिंपल मेजॉरिटी, साधं बहुमत म्हटलं जातं.
मग एवढे खासदार आहेत, मग त्या खासदारातलेच काही तुम्हाला या ठिकाणी मिनिस्टर करावे लागतात, मंत्री करावे लागतात. लोकसभेचेच नाही तर मंत्री होण्यासाठी तुम्हाला भारतामध्ये कुठलीच अट नाही, तर मंत्री होण्यासाठी तुम्ही लोकसभेत तरी सदस्य असला तरी चालतं आणि राज्यसभेत सदस्य असाल तरीही चालतं. बघा, नुसत्या फॅक्ट शिकायच्या नाही, चालू घडामोडी शिकताना तर त्याच्यामध्ये कोअर जो पार्ट आहे तर त्याला पण टच करायचं. तर राज्यसभेचा सदस्य असाल तरीही तुम्हाला मंत्री होता येतं. कुठेच सदस्य नाही एखादा व्यक्ती तर अशा व्यक्तीला मंत्री होता येते काय? त्यांना सुद्धा मंत्री होता येते. जो कुठे सदस्य नाहीये तर त्या व्यक्तीला सुद्धा ते ती व्यक्ती सुद्धा मंत्री होऊ शकते, कॅबिनेट मंत्री होऊ शकते, अगदी पंतप्रधान सुद्धा होऊ शकते. कुठल्याच सभागृहामध्ये खासदार नसेल, लोकसभेत नसेल, राज्यसभेत नसेल, कुठेच खासदार नसेल तरीही मंत्री होऊ शकते. परंतु मंत्री झाल्यानंतर आपल्या भारतामध्ये सहा महिन्याच्या आत, जे सहा महिन्यामध्ये कुठल्या तरी एका सभागृहावर सदस्य म्हणून निवडून यावं लागतं. लोकसभेत तरी निवडून यावं लागेल किंवा राज्यसभेत तरी निवडून यावं लागणार आहे. तर राज्यसभेत जा किंवा लोकसभेत जा, जर तुम्हाला मंत्री म्हणून निवडून या म्हणजे कायम राहायचं असेल तर सहा महिने संपले आणि तुम्ही कुठेच मंत्री म्हणून म्हणजे सदस्य झाला नाहीत, खासदार झाला नाहीत, लोकसभेतही खासदार झाला नाहीत आणि राज्यसभेतही खासदार झाला नाहीत, तर मग अशा वेळेस तुमचं मंत्रीपद सोडावं लागतं. तर अशा वेळेस म्हणजे मंत्री होण्यासाठी आपल्याला कुठल्या तरी सभागृहाचा या दोघांपैकी म्हणजे संसदेचा सदस्य असणं गरजेचं आहे. लोकसभा आणि राज्यसभा दोघाला मिळून काय म्हटलं जातं? संसदेचा सदस्य म्हटलं जातं. त्यानंतर आता मंत्र्यांची संख्या किती असावी वगैरे इथे तुम्हाला त्याच्यावरती आपल्याला चर्चा करत प्रश्न येऊ शकतो येणाऱ्या राज्यसेवेला, कंबाईनला, सगळीकडेच. मंत्र्यांची सदस्य संख्या किती असावी? तर पंधरा टक्केपेक्षा जास्त नसावी. पंधरा टक्केपेक्षा जास्त नसावी लोकसभेच्या सदस्याच्या. लोकसभेचे एकूण सदस्य किती आहेत? पाचशे त्रेचाळीस. तर पाचशे त्रेचाळीसच्या पंधरा टक्केपेक्षा पंधरा टक्केपेक्षा जास्त सदस्य संख्या असू नये. तर अशी अट घालण्यात आलेली आहे. कोणत्या घटना दुरुस्तीने अट घातलेली आहे तर हे कमेंटमध्ये टाका, ती पण घटना दुरुस्ती विचारू शकतात. तर मग पंधरा टक्के म्हणजेच किती होतं? तर पाचशे त्रेचाळीसचा जर विचार केला तर पंधरा टक्के याचं कॅल्क्युलेशन केल्यावर तुम्हाला एक्क्याऐंशी इतकी संख्या मिळेल. तर एक्क्याऐंशी जास्तीत जास्त मंत्री करता येतात. केंद्रीय मंत्रिमंडळाबद्दल आपण चर्चा करतोय. सध्या नवीन मंत्रिमंडळ आले, त्या मंत्रिमंडळाच्या जोड्या लावा वगैरे असाही प्रश्न येऊ शकतो. तर मग केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये एक्क्याऐंशी पेक्षा जास्त संख्या घेता येणार नाही, कारण लोकसभेच्या पंधरा टक्केपेक्षा जास्त मंत्री घेता येत नाहीत अशी अट घालून दिलेली आहे. कोणत्या घटना दुरुस्तीने घालून दिली तर ते कमेंटमध्ये तुम्ही तेवढं टाकायचं, येत नसेल तरी सर्च करायचं. तर ही पंधरा टक्केची अट आहे, तर ती तुम्हाला पाळायची आहे. त्याच्यानंतर आता या वर्षी किती झालेले आहेत, तर मिनिस्टर ऑफ या वर्षी किती आहेत, P M and seventy one, पंतप्रधान आणि एकाहत्तर मंत्री, म्हणजे टोटल बहात्तरची बॉडी आहे ती. तर टोटल बहात्तरची बॉडी आहे. याच्यामध्ये कॅबिनेट मंत्री किती आहेत असं पण विचारू शकतात. तर कॅबिनेट मंत्री किती आहेत, तर तीस कॅबिनेट मंत्री आहेत. पाच जे आहेत, पाच मिनिस्टर जे आहेत, पाच minister of the state independent आहेत, म्हणजे स्वतंत्र प्रभार ज्यांना म्हटलं जातं, चार्ज म्हणजेच प्रभार, स्वतंत्र प्रभार असणारे किती आहेत असं विचारतील, पाच. आणि छत्तीस जे उरलेले आहेत, तर छत्तीस जे आहेत तर छत्तीस मिनिस्ट्री ऑफ the state म्हणजेच यांना राज्यमंत्री म्हटलं जातं, राज्यमंत्री म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल महाराष्ट्रामधील जळगाव जिल्ह्यामध्ये रक्षा खडसे ज्या बी जे पीला तीन वेळेस निवडून आलेल्या आहेत, तर रक्षा खडसे तर या राज्यमंत्री आहेत, क्रीडा राज्यमंत्री आहेत, हे लक्षात ठेवायचं, क्रीडा राज्यमंत्री. तर मग क्रीडा राज्यमंत्री मिळालेला आहे. राज्यमंत्री काय कन्सेप्ट आहे, जे कॅबिनेटला मदत करतात त्यांना राज्यमंत्री म्हणतात. आणि अर्थात असं याच्यामध्ये गंमत आहे की कॅबिनेटनं मदत मागितलीच नाही तर मग राज्यमंत्र्याला कामच नसतं, तर मग राज्यमंत्र्यांना कॅबिनेटला मदत करण्यासाठी असतात. तर मग रक्षा खडसे ह्या क्रीडा मंत्री आहेत, कॅबिनेटला मदत करतात. कॅबिनेट हा शब्द मग घटनेमध्ये कुठे आहे असं विचारतील, तर मूळ घटना जी होती एकोणीसशे पन्नासला तयार झालेली मूळ घटना जी आहे आपण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला स्वीकारलेली आहे आणि लागू कधी झाली तर याची सव्वीस जानेवारी तारीख आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपली घटना लागू झालेली आहे, म्हणजे अंमलबजावणी सुरू झालेली आहे. तर मग ह्या मूळ घटनेमध्ये कॅबिनेट हा शब्द मुळात नव्हता, तर मग हा शब्द चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीने ॲड केलेला आहे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला. तर चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती जी आहे तर ती झाली आणि त्याच्यामध्ये कॅबिनेट शब्द घालायसाठी ती घटना दुरुस्ती झाली नव्हती. तर आणीबाणी लावत असताना जे तीनशे बावन्न कलम आहे, तीनशे बावन्न कलमानुसार जर भारतामध्ये आणीबाणी लावायची असेल तर मग या आणीबाणीच्या वेळेस मंत्रिमंडळाची परवानगी घेणं गरजेचं आहे, मंत्रिमंडळाची सही घेणं गरजेचं आहे, अशी एक अट टाकण्यात आली होती तीनशे बावन्न कलमामध्ये. तीनशे बावन्नचा तीन असं एक कलम जोडण्यात आलेलं आहे.
तर हे कलम नव्यानं जोडले आणि याच्यामध्ये कॅबिनेट आहे. इन डिटेल विचारलं तर जनरली एकदा विचारलं होतं की कॅबिनेट हा शब्द घटनेच्या कोणत्या कलमात आहे? तीनशे बावन्न. तीनशे बावन्न उपकलम एक, तीनशे बावन्न उपकलम दोन, तीनशे बावन्न उपकलम तीन असं जर दिलं तर मग उपकलम तीन असं लिहायचंय. तीनशे बावन्न उपकलम तीन मध्ये कॅबिनेट हा शब्द आलाय. मूळ घटनेमध्ये कॅबिनेट शब्द नव्हता. मग सध्या कॅबिनेट मंत्री किती आहेत? तर हे आपण बघितलं पंतप्रधानासहित एकाहत्तर त्या टोटल जे मंत्री आहेत तर ते कॅबिनेट मंत्री सध्या किती आहेत? तर तीस कॅबिनेट मंत्री आहेत. तर तीस कॅबिनेट, पाच मिनिस्टर ऑफ the state आणि छत्तीस मिन पाच जे आहेत तर मिनिस्टर ऑफ the state आहेत, तर राज्यमंत्री आहेत, पण ते स्वतंत्र प्रभार आहेत. ज्यांना कोणाच्या कॅबिनेटच्या अंडर काम करायचं नाही त्यांचं त्यांचं स्वतंत्र प्रभार आहेत. प्रतापराव जाधव म्हणून बुलढाणा जिल्ह्यामधून झाले तर ते स्वतंत्र प्रभार त्यांच्याकडं दिलेला आहे. महाराष्ट्रामधून किती मंत्री झालेले आहेत? तर या मंत्रिमंडळामध्ये सहा मंत्री घेण्यात आलेले आहेत महाराष्ट्रामधून सहा. गुजरातपेक्षा आपला फिगर जास्त आहे. सगळ्यात जास्त मंत्री उत्तर प्रदेश राज्यातून झालेले आहेत. तर ते पण आपल्याला विश्लेषण पुढे पाहायचंच आहे. तर इथपर्यंत क्लिअर झालं. मंत्रिमंडळाची संख्या पंधरा टक्क्यापेक्षा जास्त असू नये अशी अट कोणत्या घटना दुरुस्तीने घातली? तर हे तुम्हाला कमेंट्स करायचं आहे. तर मग कमेंट्समध्ये करायचं आहे, कंटाळा करायचा नाही. बरेच जण लेक्चर बघतात परंतु कमेंट्स करतच नाहीत, तर कमेंट्स करणं गरजेचं आहे. तर मग सध्या मग तीनशे बावन्नच्या तीनमध्ये जे मंत्रिमंडळ सांगितलेलं आहे तर कॅबिनेट मंत्री मग सध्या कोण कोण आहेत तर त्यांची लिस्ट बघू आपण. बघा, कॅबिनेट मंत्र्यामध्ये पंतप्रधानाचा समावेश नसतो असं मुद्दाम निगेटिव्ह वाक्य देतील. तर कॅबिनेट मंत्र्यामध्ये पंतप्रधानांचा समावेश सुद्धा असतो. तर पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचा एक रेकॉर्ड झालेला आहे. रेकॉर्ड कोणाचा ब्रेक केला नाही, परंतु त्यांनी रेकॉर्डची बरोबरी केलेली आहे. तर कोणाच्या रेकॉर्डची बरोबरी केली असं तुम्हाला विचारतील तर त्यांनी कोणाच्या रेकॉर्डची बरोबरी केलेली आहे? तर त्यांनी केलेली आहे रेकॉर्डची बरोबरी पंडित जवाहरलाल नेहरू. तर पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे तीन वेळा त्यांनी शपथ घेतली होती मंत्रिमंडळाची. तसेच नरेंद्र मोदीजींनी सुद्धा तिसऱ्यांदा शपथ घेतलेली आहे. तर एकोणीसशे बासष्ट नंतर हा विक्रम झालेला आहे. एकोणीसशे बासष्ट नंतर तिसऱ्यांदा पंतप्रधान सलग ते झालेले आहेत आणि सलग पण झालेत. ती पण वेगळी गोष्ट आहे की सलग झालेले आहेत, तर सलग पंतप्रधान होण्याचा मान यांना मिळालेला आहे. मग मोदीजीकडे कोणते डिपार्टमेंट आहेत असं पण विचारतील. पंतप्रधानाकडे कोणते डिपार्टमेंट असतात? तर ministry of personnel, public grievances, pensions वगैरे त्यांच्याकडेच आहे. आणि महत्त्वाचं जे डिपार्टमेंट आहे ॲटॉमिक एनर्जी जे आहे, अणुऊर्जा, तर हे खूप सेन्सिटिव्ह असते, अणुबॉम्ब वगैरे, अणुऊर्जा, तर हे पण यांच्याकडेच असतं, दुसरं कोणाला देत नाहीत. डिपार्टमेंट ऑफ स्पेस जे आहे, अवकाश, आकाशातली जी टेक्नॉलॉजी, इस्रो वगैरे याच्यामध्ये पंतप्रधान स्वतः जात असतात. तर ह्या जे महत्त्वाचे डिपार्टमेंट्स आहेत, atomic energy, ministry of personnel, public grievances and pensions वगैरे, ते महत्त्वाचे डिपार्टमेंट त्यांच्याकडे आलेले आहेत. त्याच्यानंतर कॅबिनेट मंत्री जे आहेत, तर बरेच जण रिपीट झालेले आहेत. तर मग रिपीट रिपीट मंत्री झाले तर त्याच्यामध्ये राजनाथ सिंग तुम्हाला दिसत आहेत स्क्रीनवरती. राजनाथ सिंग जे आहेत तर हे कोणते मंत्री झालेत असं तुम्हाला विचारू शकतील. तर Rajnath Singh ministry of defence म्हणजेच या ठिकाणी परत ते संरक्षण मंत्री झालेले आहेत. अगोदर संरक्षण मंत्री होते, त्याच्या अगोदर गृहमंत्री होते, परत संरक्षण मंत्री झालेले आहेत. Amit Shahji ministry of home affairs म्हणजेच गृहमंत्री देशाचे सध्या कोण आहेत? तर इथे तुम्हाला जोड्या लावा वगैरे मंत्री देतील आणि गृहमंत्री कोण आहेत. त्याशिवाय मिनिस्ट्री ऑफ कोऑपरेशन, सहकार मंत्री, तर पहिले केंद्राचे सहकार मंत्री झाले होते ते अगोदर पण, आणि त्यांना ते परत रिपीट खातं दिलं. तर केंद्रीय सहकार मंत्री, सहकार हा विषय ॲक्च्युली राज्यांचा विषय आहे, राज्याचा, पण पहिल्यांदाच सहकार केंद्रात सुद्धा नेमला आहे. तर सहकार मंत्री पहिले देशाचे सहकार मंत्री हेच झालेले आहेत. आतापर्यंत केंद्राने असा सहकार मंत्री वगैरे नेमलेला नव्हता. तर हे कॅबिनेट आहेत. तर कॅबिनेटची संख्या किती आहे? तर तीस पंतप्रधानासहित, म्हणजे एकोणतीस प्लस एक असं म्हणू आपण, तर टोटल तीस कॅबिनेट आहेत. कॅबिनेट हा शब्द घटनेच्या तीनशे बावन्न उपकलम तीन मध्ये आहे. कोणत्या घटना दुरुस्तीने मगाशीच सांगितलं मी, चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला. का तो शब्द टाकला? तर याच्यापुढे आणीबाणी लावताना कॅबिनेटची परमिशन घ्यावी, कारण एकोणीसशे पंच्याहत्तरला जेव्हा तिसरी आणीबाणी देशामध्ये लावलेली होती, त्याची तारीख पण तुम्हाला विचारतात, पंचवीस आणि सव्वीस जूनच्या मध्यरात्री, पंचवीस आणि सव्वीस जूनच्या मध्यरात्री एकोणीसशे पंच्याहत्तरला लावली होती. आणि इथे काय गंमत झाली होती की कॅबिनेटचीच परमिशन नव्हतीच तिथे, किंवा तशी तरतूदही नव्हती घटनेमध्ये. अर्ध्या रात्री इंदिरा गांधीजींनी तत्कालीन राष्ट्रपती जे आहेत फखरुद्दीन अली अहमद, तर यांना उठवलं रात्री आणि त्यांना झोपेतच उठून तिथे सही करायला लावली आणि ती तिसरी आणीबाणी जी आहे भारतामध्ये लादण्यात आली असं म्हटलं जातं. तर मग तिसरी आणीबाणी ही इंटरनल कारणासाठी होती, बाहेरून कोणीच आक्रमण केलं नव्हतं. तर आतापर्यंत आणीबाणीचा विचार केला तर बाहेरून आक्रमण केल्यावरच आपण पहिल्यांदा आणीबाणी लावली होती. एकोणीसशे बासष्टला कोणी आक्रमण केलं होतं? चीनने. त्याच्यानंतर एकोणीसशे एकाहत्तरला पाकिस्तान सोबत युद्ध झालं होतं आणि तिसरी आणीबाणी जी आहे ते इंटरनल कारणासाठी एकोणीसशे पंच्याहत्तरला लावली होती. तीन आणीबाणीनंतर आता देशामध्ये परत आणीबाणी लावण्यात आलेली नव्हती.
तर मग कॅबिनेट मंत्र्यामध्ये तुम्हाला इथे जोड्या लावा वगैरे असाही प्रश्न आला तर तो तुम्हाला सोडवता आला पाहिजे. मग अमित शहाजीकडे दोन खाते आहेत, मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स म्हणजे गृहमंत्री आणि मिनिस्ट्री ऑफ कोऑपरेशन्स कोऑपरेशन्स म्हणजेच सहकार मंत्री. पुढचा प्रश्न येऊ शकतो की महाराष्ट्रामधून कॅबिनेट मंत्री कोण झालेला आहे, तर Nitin Jairam Gadkari, Ministry of Road and Transport and Highways. तर नागरी उड्डाण मंत्री ज्याने म्हटलं जातं, ज्यांना विकास पुरुष म्हटलं जातं, तर ज्यांनी पूर्ण भारतामध्ये रस्त्यांचं जाळं, गुळगुळीत असे रस्ते, हायवेज तयार केले आहेत, तर नितीन गडकरीजी, तर यांना या ठिकाणी मंत्रिमंडळावर घेण्यात आलेलं आहे. रिपीट त्यांना तेच खातं दिलं, मिनिस्ट्री ऑफ रोड ट्रान्सपोर्ट आणि हायवेज, ज्यांच्यावरती त्यांचा हातखंडा आहे, तर त्यांनी खा काम खूप केलेलं आहे. तर बदलून जरी दिलं असलं त्यांना कुठेही टाका, त्यांनी चांगलंच काम केलं होतं, कारण यांची सीट खूप महत्त्वाची होती. मग नागपूरची रिझल्टच्या दिवशी मी यांचाच रिझल्ट बघत होतो जास्त, की नितीन गडकरीजी निवडून आले की नाही याची सगळ्यांना चिंता होती तिथे. तर मग मला पण तशी चिंता होती की नागपूरहून ते उभे होते. त्यानंतर शिवराज सिंग चौहान जे मुख्यमंत्री होते पाच वेळा मध्य प्रदेशचे, तर तेच या ठिकाणी देशाचे कृषी मंत्री झालेले आहेत. तर जोड्या लावामध्ये यांच्याविषयी विचारू शकतात. तर शिवराज सिंग चौहान हे फर्स्ट टाइम केंद्रामध्ये गेलेत, लोकसभेला निवडून आलेत. त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर आणि फार्मर्स वेलफेअर आणि मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट म्हणजे ग्रामविकास जे खातं आहे तर ते पण दिले. असे दोन महत्त्वाचे खाते यांच्याकडे देण्यात आले आहे शिवराज सिंग चौहान यांच्याकडे. महिला कॅबिनेटमध्ये परत निर्मला सीतारामनजी यांना रिपीट केलेलं आहे, त्यांना मिनिस्ट्री ऑफ फायनान्स असं दिलं. आता त्यांचे तर खूप मोठे रेकॉर्ड होणार आहेत बजेट मांडल्यानंतर, तर बजेट सर्वाधिक वेळा मांडण्याचा त्यांचा विक्रम होणार आहे यावर्षी. तर मिनिस्ट्री ऑफ फायनान्स म्हणजेच भारताच्या अर्थमंत्री जे आहेत तर त्यांना म्हटलं जातं, ज्या जी एस टी कौन्सिलच्या प्रमुख असतात, तर अर्थमंत्री जे आहेत. त्याच्यानंतर इकडे जर पाहिलं आपण अमित शहाजीबद्दल बघितलं, जगत प्रकाश नड्डा जे आहेत मिनिस्ट्री ऑफ हेल्थ आणि फॅमिली वेलफेअर जे आहेत, मिनिस्ट्री ऑफ केमिकल्स आणि फर्टिलायझर्स हे पण त्यांच्याकडे, रासायनिक आणि खतमंत्री जे म्हटलं जातं, आणि हेल्थ आरोग्यमंत्री, फॅमिली वेलफेअर कुटुंब कल्याण. त्याच्यानंतर मनोहरलाल खट्टर जे आहेत, Ministry of Housing Urban Affairs, Ministry of Power. तर आधी मुख्यमंत्री असणारे कोण होते, तर हे खट्टर पण होते आणि त्याच्यानंतर इकडे आपण बघितलं शिवराज सिंग चौहान, तर हे पण होते. शिवराज सिंग चौहान म्हणजे खूप चांगले मंत्री आहेत ते. तर त्यांनी आल्या आल्याच लगेच मग पी एम किसान वगैरे शेतकऱ्यांसाठी कामाला सुरुवात केली. सुब्रमण्यम जयशंकर जे मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स एक ऑफिसर होते I F S, already त्यांना हेच खातं दिलं होतं. तर परराष्ट्रमंत्री ज्यांना म्हटलं जातं तर तेच त्यांना दिलं आहे सुब्रमण्यम जयशंकर यांना.
त्याच्यानंतर आता कर्नाटकमधून कोणाला संधी मिळाली? Shri H D Kumaraswamy, Minister of Heavy Industries, अवजड उद्योग ज्याला म्हटलं जातं, मिनिस्ट्री ऑफ स्टील, अवजड उद्योगावर भर आपण दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये दिला होता. तर मिनिस्ट्री ऑफ स्टील वगैरे ती Ministry of Health Industries S D Kumaraswamy कोणत्या राज्याचे आहेत? मग राज्यांचा क्रम लावा वगैरे, राज्यानुसार जोड्या लावा असं विचारलं तर ते कर्नाटक राज्याचे आहेत. पियुष गोयल असं जरी गोयल नाव वाटलं तरी ते महाराष्ट्रीयनच आहेत. मिनिस्ट्री ऑफ कॉमर्स आणि इंडस्ट्रीज त्यांना देण्यात आलेलं आहे, तर पियुष गोयल. त्याच्यानंतर जितनराम मांझी, तर यांची एकच सीट होती परंतु त्यांना कॅबिनेट मंत्री घेतले. मिनिस्ट्री ऑफ मायक्रो स्मॉल आणि मीडियम जे नारायण राणे यांच्याकडे खातं होतं तर ते जितनराम मांझी यांना देण्यात आले आणि नारायण राणे यांना मंत्रिमंडळात घेण्यात आलेलं नाही. निवडून आल्यावर सुद्धा त्यांना घेण्यात आलेलं नाहीये, कारण प्रॉब्लेम काय झाला की स्पष्ट बहुमत बीजेपीला मिळालं नाही, त्यामुळे इतर लोकांना घेण्यात आले. यांचा एक हाम नावाचा पक्ष आहे, तर हा हे बिहारचे आहेत जितनराम मांझी, म्हणजे बॅकवर्ड कम्युनिटीतून येतात, तरी महादलित एक कॅटेगरी आहे बिहारमध्ये तर तिथून येतात. तर यांना एकच त्यांची जागा आहे तरी ते कॅबिनेट मंत्री झाले आहेत, स्वतःच ते निवडून आलेले आहेत. सर्बानंद सोनोवाल जे आहेत तर हे मिनिस्ट्री ऑफ पोर्ट्स आणि शिपिंग वॉटरवेज त्यांना देण्यात आलेलं आहे. किंजरापू नायडू जे आहेत मिनिस्ट्री ऑफ सिव्हिल ॲव्हिएशन हे त्यांना दिले, साऊथवरून घेण्यात आलेलं आहे. Shri Jual Oram Ministry of Tribal Affairs म्हणजे नॉर्थ ईस्टमधले जे लोक आहेत तर ते. अश्विनी वैष्णव मिनिस्ट्री ऑफ रेल्वेज, अगोदरच रेल्वे पण होतं आणि परत त्यांना रेल्वे दिले, तर रेल्वे मंत्री अश्विनी अश्विनी वैष्णव हेच आहेत त्याच्यामध्ये. गिरिराज सिंग जे बिहारचे आहेत, मिनिस्ट्री ऑफ टेक्स्टाईल म्हणजे कपडा मंत्री वगैरे जे म्हटलं जातं ते आहेत. त्याच्यानंतर Shri Pralhad Joshi Minister of Consumer Affairs, Foods आणि पब्लिक डिस्ट्रीब्युशन म्हणजेच काय तर त्या ठिकाणी ग्राहकांच्या बद्दल, त्याच्यानंतर अन्न वगैरे ते त्यांना डिपार्टमेंट दिले. रिन्युएबल एनर्जी जी नव्याने निर्माण करता येते अशी ऊर्जा, अपारंपरिक ऊर्जा ज्यांना म्हटलं जातं, गिरिराज सिंग हे झाले. त्याच्यानंतर Virendra Kumar Ministry of Social Justice आणि एम्पॉवरमेंट म्हणजे सामाजिक न्याय ज्याला मंत्री म्हटलं जातं ते. राजीव रंजन सिंग आलियास लल्लन सिंग तर मिनिस्ट्री ऑफ पंचायत राज ज्यांना म्हटलं जातं तर ते झालेत. धर्मेंद्र प्रधान मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन, ज्यांचं पेट्रोलियम मंत्री होते बघा, कुठे पेट्रोल पंपावर यांचा फोटो असायचा, कुठे पेट्रोल पंपावर, तर धर्मेंद्र प्रधान आता बदललेत ते मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन. कारण आधीचे जे मंत्री जे होते तर त्यांचे जे टायटल्स बदललेत, खाते बदललेत, त्याच्यामुळे तुम्हाला जोड्या लावामध्ये किंवा पर्यायामध्ये चुकवण्यासाठी आधी जे पद होतं तेच देतील तुम्हाला, तर त्यामुळे चुकायचं नाही आपल्याला. धर्मेंद्र प्रधान कोणते मंत्री आहेत वगैरे याच्यावर एक शॉर्ट नोट्स बनवून ठेवायची. गिरिराज सिंग कोणत्या राज्यातले आहेत असं विचारतील तर बिहारचे.
आता ज्योतिरादित्य शिंदिया जे अगोदर काँग्रेसमध्ये होते, नंतर बी जे पीमध्ये आलेत आणि मिनिस्ट्री ऑफ कम्युनिकेशन त्यांना देण्यात आलेलं आहे. शिंदे म्हणजे फार ऐतिहासिक त्यांचं राजघराणं आहे. तर ते शिंदे जे आहेत तर ते ग्वाल्हेरचे शिंदे ज्यांना म्हटलं जातं. तर Ministry of Communication, Ministry of Development of North Eastern Region म्हणजे पूर्वेकडच्या राज्याचा विकास, तर त्याचं एक वेगळं खातं आहे आणि त्यांच्यासाठी आपण पैसे पण खूप देतो, स्पेंड करतो पूर्वेकडच्या राज्यासाठी. तर ज्योतिरादित्य सिंधिया म्हणजेच ते शिंदे आहेत, तर यांना मिनिस्ट्री ऑफ कम्युनिकेशन हे देण्यात आलेलं आहे. Gajendra Singh Shekhawat Ministry of Culture म्हणजे सांस्कृतिक मंत्री, मिनिस्ट्री ऑफ टुरिझम. तर हे सगळे जे आहे ते निदान तुम्हाला कॅबिनेट तरी माहीत असली पाहिजे. श्री किरण रिजिजू जे आहेत तर Ministry of Parliamentary Affairs, Ministry of Minority Affairs, तर यांना हे नॉर्थ ईस्टमधूनच येतात, तर त्यांना पण कॅबिनेटमध्ये घेण्यात आलं आहे. मायनॉरिटीचं खातं जे अल्पसंख्याक ते. श्री मनसुख एल मांडविया जे आहेत मिनिस्टर ऑफ लेबर आणि एम्प्लॉयमेंट म्हणजेच कामगार मंत्री ज्यांना म्हटलं जातं, युथ अफेअर्स आणि स्पोर्ट्स हे दिलेलं आहे. आणि युथचं राज्यमंत्री आपल्या महाराष्ट्रामधले रक्षाताई खडसे यांना युथ राज्यमंत्री म्हणजे स्पोर्ट्सचा राज्यमंत्री म्हणून दिलेला आहे. राज्यमंत्री हे काय करतात, मगाशी आपण चर्चा केली, तर कॅबिनेटला मदत करतात. सगळ्यात जास्त व्हायरल असणारे जे चिराग पासवान आणि कंगना रणावत यांचे व्हिडिओ व्हायरल होतात, कारण दोघांनी पिक्चरमध्ये काम केलेलं आहे. ज्यांच्या पाच जागा यांनी उभ्या केल्या होत्या लोकसभेसाठी बिहारला आणि पाचच्या पाच ठिकाणी ते निवडून आले. तर यांना कुठलं मंत्रिपद दिलं? मिनिस्ट्री ऑफ फूड प्रोसेसिंग आणि इंडस्ट्रीज. तर फूड प्रोसेसिंग जे आहेत अन्न प्रक्रिया वगैरे, तर ते मंत्रिपद त्यांना देण्यात आलेलं आहे. आता सी आर पाटील म्हटल्यावर आपल्याला वाटतं महाराष्ट्रातले आहेत, तर पण ते महाराष्ट्रातले नाहीत, गुजरातमध्ये राहतात, मूळचे आहेत जळगावचे. जळगावला सुद्धा यांच्या पाट्या लागल्यात मंत्रिमंडळ. तर मिनिस्ट्री ऑफ जलशक्ती यांना देण्यात आलेलं आहे, गुजरातचे आहेत ते. तर मग आता गुजरातमधून निवडून आलेले आहेत. Shri Jai Kishan Reddy Ministry of Coal म्हणजे कोळसा मंत्री झालेले आहेत. तर रेड्डी म्हटल्यावर तिकडे ते याच्यामध्ये आंध्र प्रदेश वगैरे, तेलंगणा, व्यवस्थित राज्य यांचं बघून घ्या. मिनिस्ट्री ऑफ माइन्स खान मंत्री. Hardeep Singh Puri Ministry of Petroleum. महिला मंत्रीमध्ये अन्नपूर्णा देवी जे आहेत मिनिस्ट्री ऑफ वुमॅन आणि चाइल्ड डेव्हलपमेंट महिला मंत्री आहेत त्या. Bhupendra Yadav Ministry of Environment Forest आणि क्लायमेट चेंज पर्यावरण मंत्री झालेले आहेत. आणि अश्विनी वैष्णव बघितलं आपण रेल्वे मंत्री, अगोदर रेल्वे मंत्रीच होते. तर अशा पद्धतीने पंतप्रधानाला धरून एकूण तीस कॅबिनेट मंत्री सध्याच्या मंत्रिमंडळात झालेले आहेत.
त्यानंतर पुढचं टायटल तुम्हाला दिसतंय इंडिपेंडेंट चार्ज, म्हणजे स्वतंत्र प्रभार. ज्यांच्याकडे एक स्वतंत्र खातं असतं असे इंडिपेंडेंट चार्जवाले किती आहेत? तर इथे तुम्हाला दिसत आहे श्री राव इंजर इंद्रजित सिंग, मिनिस्ट्री ऑफ स्टॅटिस्टिक्स आणि प्रोग्राम, मिनिस्ट्री ऑफ प्लॅनिंग त्यांच्याकडे दिलं आहे. जितेंद्र सिंग जे आहेत Ministry of Science and Technology, ज्याला वरती कॅबिनेट नसतो, यांचा यांचा चार्ज असतो. हे जरी राज्यमंत्री असतील परंतु हे कॅबिनेट नसतात, स्वतंत्र प्रभारवाले कॅबिनेट नसतात, कॅबिनेटच्या मीटिंगला यांना जाता येत नाही. त्याच्यानंतर अर्जुन राम मेघवाल, मिनिस्ट्री ऑफ लॉ आणि जस्टिस. आणि या पाचपैकीच महाराष्ट्र नशीबवान आहे, महाराष्ट्राला पण एक मिळालेला आहे. श्री जाधव प्रताप गणपतराव जे Ministry of Ayurveda, Yoga, Naturopathy, Unani, Siddha, Homeopathy, ज्याला आयुष असं शॉर्टमध्ये म्हटलं झालंय. तर तुम्हाला आयुष मंत्री कोण आहेत असं विचारतील. जाधव प्रतापराव गणपतराव कुठून निवडून आले होते? तर बुलढाण्याहून निवडून आलेले आहेत. तर वारंवार निवडून आल्यामुळे त्यांना मंत्री मंत्रीपद देणं खूप गरजेचं होतं. तर अशा प्रकारे हे पाच मंत्री जे आहेत तर हे स्वतंत्र प्रभारचे आहेत. Jayant Chaudhari, Ministry of Skill Development, तर त्यांना देण्यात आले जयवंत चौधरी. तर अशा प्रकारे हे पाच जे मिनिस्टर आहेत हे स्वतंत्र प्रभार आहेत. मग उरलेले जे राज्यमंत्री आहेत तर मिनिस्ट्री ऑफ स्टेट ज्याला म्हटलं जातं, तर हे राज्यमंत्री या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत. तर मग राज्यमंत्री जे आहेत मिनिस्टर ऑफ स्टेट, त्याच्यामध्ये श्री राव इंद्रजित सिंग, मिनिस्ट्री ऑफ कल्चर वगैरे. तर राज्यमंत्री जे आहेत तर त्यांना परत इकडे मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन म्हणून परत जयवंत चौधरी यांच्याकडे तो चार्ज आहे. म्हणजेच त्यानंतर महाराष्ट्रातून कोण आहेत तर श्री Ramdas Athawale, Ministry of Social Justice आणि एम्पॉवरमेंट, तर हे राज्यमंत्री आहेत. त्याच्यामधले आता महत्त्वाचे तेवढे आपल्याला महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून बघायचे. तर मग राज्यमंत्र्यांच्या यादीमध्ये सहा जे मंत्री आहेत टोटल, तर त्याच्यामध्ये रामदास आठवले साहेब तर हे मंत्रिमंडळामध्ये आहेत. Anupriya Singh Patel, Ministry of Health आणि फॅमिली वेलफेअर, तर ह्या मिनिस्ट्री मिनिस्ट्री ऑफ केमिकल आणि फर्टिलायझर्स ह्या राज्यमंत्री आहेत. राज्यमंत्र्यांचं काम काय, मगाशीच आपण चर्चा केली की केंद्रीय मंत्र्यांना मदत करणे, कॅबिनेट मंत्र्यांना मदत करणे, तर हे राज्यमंत्र्यांचं काम आहे. तर हे लक्षात ठेवायचं. मग याच्यामध्ये जे वैशिष्ट्यपूर्ण आहेत तर त्यामध्ये ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. रक्षाताई खडसे, रक्षा निखिल खडसे, Ministry of Youth Affairs आणि स्पोर्ट्स त्यांना दिले राज्यमंत्री. तर ह्या कुठल्या राज्यातल्या आहेत? महाराष्ट्रातल्या आहेत. जिल्हा कोणता आहे? जळगाव. मतदारसंघ कोणता आहे यांचा विचारतील तर रावेर लोकसभा मतदारसंघ, तिथून त्या निवडून आल्यात. तिसऱ्यांदा निवडून आल्यामुळे यांना मंत्रिपद द्यावं लागलं. तर शिकलेले आहेत, इंग्रजी भाषा त्यांना बोलता येते, गुजराती पण येते, मराठी पण येते. तर त्याच्यानंतर काही लोकल भाषा ज्या आहेत तर गुजरात गुजरात त्या पण बोलतात. त्या गुज्जर समाजाची भाषा जी आहे तर ते पण बोलतात. इंग्रजी पण चांगलं बोलतात, हिंदी पण येते आणि गुजराती पण येते. तर मग अशा रक्षा निखिल खडसे रावेर लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा हॅट्रिक झाली म्हणून त्यांना मंत्रिपदावर घेण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये श्री मुरलीधर मोहोळ पुण्याहून घेतलेत, मिनिस्ट्री ऑफ कोऑपरेशन म्हणजे सहकार मंत्री, सहकार राज्यमंत्री म्हणायचं. आणि मग हे कोणाला मदत करतील? कॅबिनेट मंत्र्याला. सहकारमध्ये कॅबिनेट मंत्री कोण? तर अमित शहाजी. तर त्यांना हे असिस्टंट म्हणून काम करतील. तर मग मुरलीधर मोहोळ पुण्यामध्ये सहकार हा महत्त्वाचा आहे. सहकार पुणे किंवा पश्चिम महाराष्ट्रातच भरभराटीला आलाय, मग मुरलीधर मोहोळ यांना देण्यात आलेला आहे. तर मग एकूण सहा जे मंत्री आहेत तर ते बघितले आपण. महाराष्ट्रातले जे सहा मंत्री आहेत तर त्यांची एक वेगळी यादी करून ठेवायची. तर महाराष्ट्राला सहा दिले, सर्वाधिक मंत्रिपद कोणत्या राज्याला दिलेत वगैरे, मग राज्यानुसार आपण बघूया. आता या मोदींजींच्या थ्री पॉईंट झिरो मंत्रिमंडळाचं वैशिष्ट्य काय काय आहे असंही तुम्हाला विचारतील. तर वैशिष्ट्यामध्ये एक लक्षात ठेवायचं की अगोदर जे सात वेळा म्हणजे सात सी एम होते, माजी मुख्यमंत्री जे होते, सेवन फॉर्मर सी एम्स, तर सात सी एम असताना अगोदर शिवराज सिंग चौहान सारखे, तर अशा लोकांना या ठिकाणी मंत्रिमंडळात घेण्यात आलेलं आहे. मोदी मोदींचं जे मंत्रिमंडळ थ्री पॉईंट झिरो म्हणजे तिसऱ्यांदा आल्यामुळे बारा मिनिस्टर जे आहेत तर साऊथहून घेण्यात आलेले आहेत, हे पण वैशिष्ट्य आहे, याच्याबद्दल विचारतील. दक्षिण भारतातून किती मंत्री झाले आहेत तर बारा जे आहेत तर ते झाले. दहा उत्तर प्रदेशामधून घेण्यात आलेत, हायेस्ट फिगर उत्तर प्रदेशचा आहे आणि सेकंड हायेस्ट जो आहे तो महाराष्ट्र आहे. तर महाराष्ट्रामधून सहा मंत्री झालेले आहेत. तर हे याच्यामध्ये लक्षात ठेवायचं. अगोदर सात फॉर्मर सी एम म्हणजे माजी मुख्यमंत्री जे आहेत तर त्यांचाही मोदींच्या थ्री पॉईंट झिरो.